14 नोव्हेंबर 1894ला या गणपतीची स्थापना झाली. यंदाचं हे 131वं वर्ष आहे. गेले 131 वर्ष गणेशोत्सव अत्यंत व्यवस्थित आणि धार्मिक पद्धतीने करण्यात येतो. 1894 साली मंडळाचे संस्थापक नाथुराम डोंगरे यांनी या गणपतीची स्थापना केली. त्यांना मूल बाळ होत नव्हतं म्हणून तुळजाभवानीच्या कळसामध्ये शारदा गजाननाची मूर्ती आहे. ते स्वतः तुळजाभवानीचे निस्सीम भक्त असल्यामुळं त्या शारदा गजाननाच्या मूर्तीला ते नवस बोलले आणि त्यांनी सांगितलं की मला मूलबाळ होऊ दे, अशीच मूर्ती मी पुण्यामध्ये बनवीन. त्यानंतर सांगलीचे राजे पटवर्धन यांच्याकडे लेले नावाचे आर्टिस्ट होते, त्या कलाकाराकडून ही मूर्ती बनवण्यात आली. त्या काळातली इको फ्रेंडली मूर्ती म्हणून ही प्रसिद्ध आहे. शारदेसह गजानन असलेली ही एकमेव मूर्ती आहे. भारतामध्ये अशी मूर्ती कुठेही नाही आहे. हा मंडळाचा साधारण इतिहास आहे. सामाजिक कार्य, धार्मिक कार्य हे खूप गेले 130 वर्ष मंडळाच्या वतीने राबवण्यात येतं. मंडळाचं 19 नोव्हेंबर साधारण 1974ला झुणका भाकर केंद्र चालू झालं. 50 पैशामध्ये गोरगरिबांना झुणका भाकर कशी देता येईल याची व्यवस्था मंडळाच्या वतीने करण्यात आली. तसेच मंडळाची एक पुस्तक पतपेढी होती. त्या पुस्तक पतपेढीच्या मदतीने हजारो मुलांनी या पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्यातले काही IAS झाले, काही IPS झाले, वेगवेगळ्या हुद्द्यावरती लोक काम करतायत आणि ते अजूनही मंडळाला भेट देतात आणि आवर्जून सांगतात की आम्ही या पुस्तक पतपेढीमधून शिकलेलो आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. यंदाच्या वर्षी आपण पाषाणामध्ये कोरलेलं शिवालय म्हणजे शंकराचं मंदिर हा काल्पनिक देखावा सादर केला आहे. त्याच्यामध्ये शंकराचे पिंड आहे, हत्ती आहेत, नंदी आहे, त्रिशूळ आहे, अशा विविध गोष्टी शंकराच्या ज्या आहेत त्या इथं साकारण्यात आलेल्या आहेत. शंकराच्या पिंडीवरती सतत अभिषेक होत राहणार आहे, पाण्याचा अभिषेक होणार आहे आणि तो गणपतीच्या मागे सुद्धा म्हणजे गणपतीच्या मूर्तीच्या मागे सुद्धा पाण्याची अशी धार दिसणार आहे एका लाईनीमध्ये. अशा प्रकारचा देखावा यंदाच्या वर्षी सादर करण्यात आला आहे. 10 दिवस आपण सकाळी 6 ते 8 आपण अभिषेक करतो गणपतीचा, 8 ते 12 यज्ञ असतो, गणेश याग असतो, त्यानंतर 2 ते 6 पुन्हा गणेश याग असतो. असे आपण 18 गणेश याग दरवर्षी मंडपामध्ये करत असतो. संपूर्ण धार्मिक पद्धतीने या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. धन्यवाद.